माझं गाव माझं शहर या यूट्यूबमध्ये आपलं स्वागत आहे. परांडा सोनारी येथील अठरा रोजी घडलेल्या घटनेचा तपास लावण्यास पोलिसांना यश आले आहे. परांडा तालुक्यातील सोनारी रोडवरती हरणवाडा पुलाखाली एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आला होता. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला होता. आता अखेर पोलिसांनी या हत्येचा उलगडा करत चार आरोपींना अटक केली आहे. यातून धक्कादायक माहिती समोर येत आली आहे की मृत महिलेचे वय अंदाजे तीस वर्षे असून तिच्या डाव्या हातावर प्रकाश असे गोंदलेले होते. तिच्या शरीरावर आणि डोक्यात वार करून तिचा खून करण्यात आला होता आणि पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह पुलाखाली फेकण्यात आला होता. सतरा रोजी सकाळी सात वाजता रामकिसन दगडू कुंभार या पोलीस नायकाने तक्रार दाखल केली. या गुन्ह्याचा तपास पोलीस करण्यासाठी पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक स्थापन करण्यात आले. गुन्ह्याचा कोणताही ठोस पुरावा नसल्याने पथकाने परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपासणी सुरू केली. यातून एक संशयित स्विफ्ट डिझायर कार दिसून आली. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषक आणि गोपनीय माहितीच्या आधारे या कारचा शोध घेतला. ती कार पेडगाव श्रीरामपूर येथील असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तातडीने पेडगाव गाठून कारसह चालक संदीप उत्तम तोरणे याला ताब्यात घेतले. सुरुवातीला तोरणेने उडवाउडीची उत्तरे दिली, परंतु पोलिसांनी त्याला विश्वासात घेत अधिक चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली दिली. मृत महिलेचे श्रीरामपूर येथील विश्वास नामदेव झरे यांच्याशी अनैतिक संबंध होते असे सांगण्यात आले. सोळा नोव्हेंबर रोजी या चौघा लोकांनी महिलेला तुळजापूरला देवदर्शनासाठी जायचे आमिष दाखवून नेवासा फाट्यावरून घोडेगाव अहमदनगर मार्गे सोनारी मार्गे तुळजापूरला जायचे सांगून सोनारी येथील पुला पुलाजवळ तिचा गला गळा आवळून डोकं दगड घालून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या गुन्ह्याचा तपास पोलीस नायक सहाय्यक निरीक्षक अमोल मोरे, सचिन खटके, सुदर्शन कासार यांच्यासह पोलीस हवालदार विनोद जानराव, शौकत पठाण, प्रकाश अवताडे, जावेद काशी, अमोद लिंबाळकर, समाधान वाघमारे, फरहान पठाण, पोलीस नाईक नितीन जाधव, बबन जाधवर, पोलीस अंमलदार प्रकाश गोईनवाड, विनायक दहीहंडे, नागनाथ गरत आणि साहिल मोरे यांच्या पथकाने काम केले. याबाबत आपल्या अधीक्षक संजय जाधव यांनी आमच्या प्रतिनिधी मीडियाशी बोलताना सांगितले की.
सतरा तारखेच्या पहाटेच्या दरम्यान आंबी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोनारी गाव जे आहे त्याच्या शिवारामध्ये एका नाल्यामध्ये एका महिलेचा मृतदेह मिळून आला होता आणि सकृतदर्शनी तिचा गळा आवळून आणि डोक्यावर दगड मारून खून केला होता असं निष्पन्न झालं होतं. या गुन्ह्यात कोणताही क्ल्यू नव्हता, महिलेची ओळख त्या ठिकाणी पटलेली नव्हती. अशा परिस्थितीत इथले आपले एल सी बी म्हणजे स्थानिक गुन्हे शाखा आणि आंबी पोलीस स्टेशन यांनी वेगवेगळी पथकं आपण त्या ठिकाणी निर्माण केली होती आणि या खुनाचा उलगडा आपल्याला त्या ठिकाणी करण्यात यश आलेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे आरोपी असल्याचं निष्पन्न झालं आहे आणि अनैतिक संबंधातून एका व्यक्तीने त्या ठिकाणी सुपारी देऊन इतर तीन आरोपींच्या मदतीने या महिलेचा खून करून तिची बॉडी या ठिकाणी आणून टाकल्याचं निष्पन्न झालं होतं. खरं तर कोणताही त सकृतदर्शनी कोणताही क्ल्यू नसताना सी सी टी व्ही आणि इतर तांत्रिक विश्लेषण याच्या मदत घेऊन आपण हा गुन्हा यश उघडकीस आणण्यास यशस्वी झालेलो आहोत.
किती आरोपी अटक केले?
आरोपींना कोर्टामध्ये हजर वगैरे केलं.
आज आपण आरोपींना चारही आरोपींना हजर करणार आणि त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढचा तपास करणार.
Okay.
Thank you.